आजवर काँग्रेसने केवळ आपल्या नेत्यांचीच नावे प्रमुख चौकांना दिली आहेत. मात्र पुढील काळात भाजप कार्यकर्त्यांनी सांगलीतील प्रमुख चौक हेरून यांना आपल्या देवतांची नावे देण्यासाठी योगदान द्यावे, असे आवाहन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केले आहे. अभयनगर येथील आनंद पार्क चौकाचे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौक नामकरण सोहळा आणि बस स्टॉपचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. भाजपचे युवा नेते रवींद्र ढगे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. याप्रसंगी भाजपचे लोकसभा प्रभारी शेखर इनामदार, माजी आमदार नितीन शिंदे, दिनकर पाटील, भाजपचे युवा नेते सुजितदादा काटे, अतुल माने, भूपाल सरगर, दीपक माने, दरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे, महेश चव्हाण, विनायक पाटील, गणेश सगरे, अभिजित कोडग, मंगेश चव्हाण, आनंदा मारगुदे, राम काळे यांच्यासह परिसरातील नागरिक, भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरकार जरा सरकार हे या की. समोर येऊ नका, समोर येऊ नका. या, जरा जरा.
की जय. हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
म्हणजे आपण फक्त काँग्रेसच्या पुढाऱ्याची नावं ऐकली, पण आपल्या जी दैवत आहेत त्यांचं नाव कोणा दिलं गेलं नाही आहे. तर मला या आजच्या या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची की पूर्ण सांगलीमध्ये असे काही जे प्रमुख चौक आहेत, त्यांनी जी आपली दैवत आहेत, आतापर्यंत इतिहासात आपण ज्यांच्याकडे बघून आज पुढे जातोय, तर त्यांची नावं सुचवून आपण पुढच्या काळामध्ये जसे कार्यक्रम घेऊया. आणि खरोखरच एक चांगला उपक्रम केला याबद्दल मी सगळ्यांचे अभिनंदन करतो.
भारतीय जनता पार्टीच्या जे काय सत्ता आहे, या सत्तेमध्ये की वेगवेगळ्या चौकांना जी महापुरुष आहेत, धर्मवीर संभाजी महाराज असतील किंवा अहिल्यादेवी होळकर देवी असतील, अशा वेगवेगळ्या महापुरुषांच्या नावाचे या ठिकाणी नामकरण दिले जातात. तर तो आज या ठिकाणी आम्हाला खूप आनंद वाटतो की आमच्या इथल्या आनंद पार्क या ठिकाणी भागातील की ह्या चौकास धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक असे नामकरण या ठिकाणी हा सोहळा बाहेर पडलेला आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.